The live weather YouTube चॅनलचा सर्व प्रेक्षकांचा आणि मित्रांचा मनापासून हार्दिक स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या एकोणीस, वीस आणि एकवीस, बावीस तारखेला कसं हवामान राहणार आहे, म्हणजे की या संपूर्ण आठवड्यामध्ये आपल्या राज्यामध्ये कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, कुठल्या भागामध्ये या आठवड्यात गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पडणार आहे, त्याच काळात राज्यामध्ये उन्हाचा चटका कसा असणार आहे, कोणत्या भागामध्ये उन्हाचा प्रभाव अधिक असणार आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये या आठवड्याभरात आपल्याला कसं हवामान पाहायला भेटणार आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा. सध्या आपण पाहू शकता या भारतभराच्या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसत आहे आपल्या राज्यावर तुरळक ठिकाणी हलकेसे ढग आपल्याला या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसत आहे. त्याच काळात जर आपण हवामान प्रणाली संदर्भात तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन हरियाणाच्या भागावर बनलेला आहे, इकडे मध्य प्रदेशच्या भागावर एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. मध्य प्रदेशपासून तर मराठवाड्याच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. पण सध्या या कमी दाबाचा पट्ट्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावर येणाऱ्या एकोणीस तारखेपासून पाहायला भेटणार आहे. गल्फ ऑफ मॅनारपासून कर्नाटकाच्या भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. या व्यतिरिक्त एक नव्याने वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागाला येऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. सध्या हिमालयाच्या भागावर एक वेस्टर्न डिस्टर्बन्स सक्रिय असल्यामुळे आपण पाहू शकता हिमालयाच्या भागामध्ये सध्या ढगाळ वातावरण तर काही भागांमध्ये बर्फवृष्टी पाहायला भेटत आहे. सतरा तारखेपासून संपूर्ण आठवड्याभरात आपल्या राज्यामध्ये कसं हवामान असणार आहे या संदर्भात आपण तुम्हाला माहिती देण्याचा आता प्रयत्न करणार आहोत. तर यामध्ये जर आपण पावसाचा अंदाज बघितला तर सतरा तारखेला राज्यामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि राज्यामध्ये तापमान पुढच्या चोवीस तासांमध्ये अधिक राहण्याची शक्यता दिसत आहे. तसंच आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या <clears throat> अठरा तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर अठरा तारखेला सुद्धा राज्यात काही मोठं पावसाचं वातावरण पाहायला भेटणार नाही आहे. प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. आणि त्याच काळात जर आपण एकोणीस तारखेला बघितलं तर विदर्भाच्या भागांमध्ये पावसाला सुरुवात होताना आपल्याला दिसू शकते अशी शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. इकडे अकोला, बुलढाणा, अमरावतीपर्यंत काही भागांमध्ये, काही गावांमध्ये पाऊस पाहायला आपल्याला भेटू शकते. बुलढाण्याच्या भागातही काही भागात तुरळक ठिकाणी पाऊस पाहायला आपल्याला इथून भेटू शकते अशी शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. समोर वाढलं आणि जर बघितलं आपण तर वीस तारखेला आपल्या विदर्भाच्या भागांमध्ये आणि काहीसा मराठवाड्याच्या भागांमध्ये काही ठिकाणी तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत काही भागांमध्ये गारपिटीसोबत सुद्धा पाऊस पाहायला भेटू शकते. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली तसंच इकडे भंडारा, गोंदिया, जर आपण इकडे पश्चिम विदर्भाचा भाग बघितला तर अकोला, बुलढाणा आणि नांदेड, परभणी, हिंगोलीचा आसपासच्या भागांमध्ये काहीच ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या एकवीस तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर एकवीस तारखेला आपल्या राज्यामध्ये विदर्भाच्या भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता दिसत आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये काही क्षेत्रात गारपीट पाहायला भेटू शकते अशी शक्यता सध्या हवामान केंद्राकडून प्रकाशित I am डीचं न्यूमरिक डेटा मॉडेल आपल्याला दाखवत आहे. आपण जर समोर वाढलं आणि जर बघितलं तेवीस चोवीस तारखेचं तर बावीस तारखेपासून चोवीस तेवीस चोवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये असंच वातावरण खास करून पूर्वी विदर्भाच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला भेटू शकते. तेवीस तारखेला राज्यामधून काहीच प्र पावसाचं प्रमाण कमी होऊ शकते, पण पूर्वी विदर्भात तुरळक ठिकाणी हलका ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये असणार आहे. या पावसाचा जास्त परिणाम आपल्याला पूर्वी विदर्भाच्या भागांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण तापमान संदर्भातला तुम्हाला अपडेट दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यात विदर्भाच्या भागात, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या भागात काही ठिकाणी तापमान अधिक पाहायला भेटू शकते. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये चाळीसपेक्षा जास्त तापमान काही भागात पाहायला भेटू शकते. त्याच काळात जर आपण अठरा तारखेचा बद्दल बघितलं तर यामध्ये मा इकडे आपण जर विदर्भाचा भाग बघितला आणि मराठवाड्याचा भाग बघितला तर या भागांमध्ये तापमान अधिकच राहू शकते अशी शक्यता इथून आपल्याला दिसत आहे. समोर वाढलं आणि जर बघितलं आपण तर सर समोर आपण जर येणाऱ्या एकोणीस तारखेबद्दल तुम्हाला माहिती दिली तर इथे आपल्याला आपल्या राज्यामध्ये तापमान अधिक पाहायला भेटू शकते अशी शक्यता आहे. तसंच आपण समोर वाढलं आणि येणाऱ्या वीस तारखेबद्दल तुम्हाला साई सांगितलं तर वीस तारखेला सुद्धा राज्यभरावर आणि विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा जबरदस्त तापमानात वाढ पाहायला भेटू शकते. एकीकडे पाऊस तर दुसरीकडे तापमान वाढताना आपल्याला दिसणार आहे. तर येणाऱ्या एकवीस तारखेला ता पावसामुळे काही परिणाम आपल्या विदर्भामध्ये तापमानात घट होऊ शकते अशी शक्यता आहे, पण खास करून पूर्वी विदर्भामध्ये अशी परिस्थिती आपल्याला दिसत आहे. पूर्वी विदर्भाचा भाग सोडला तर विदर्भामध्ये तापमान अधिकच असणार आहेत. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बावीस तारखेबद्दल सांगितलं तर पूर्वी विदर्भामध्ये बावीस तारखेला तापमान कमी असणार आहेत. आणि जर समोर वाढलं आणि जर बघितलं आपण तर तेवीस तारखेला सुद्धा आपल्या विदर्भाच्या भागांमध्ये पूर्वी भागात तापमान कमी होण्याची शक्यता आहे. म्हणजे अधूनमधून आपल्या राज्यामध्ये आणि विदर्भाच्या भागांमध्ये सुद्धा येणाऱ्या दिवसामध्ये खास करून पूर्वीच्या विदर्भाच्या भागांमध्ये तापमानात घट पाहायला भेटू शकते. मागच्या काही दिवसांपासून विदर्भामध्ये जसं का उन्हाचा खूप चटका बसत आहे आणि ऊन वाढलेली आहे, त्याच काळामध्ये पूर्वी विदर्भाच्या शेतकरी बांधवांना आणि नागरिकांना इथून दिलासादायक पाहायला भेटू भेटू शकते. आणि न्यूमरिक डेटा मॉडेलमध्ये आपल्याला अशी परिस्थिती सध्या दिसत आहे.
जर आपण या आठवड्याभराचा संपूर्ण विदर्भाचा हवामान अंदाज तुम्हाला दिलं तर संपूर्ण आठवड्यामध्ये आपल्याला विदर्भात खास करून एकोणीस वीस तारखेचा भागात, पूर्वी भागात, इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या भागात काही प्रमाणात तापमानात घट पाहायला भेटू शकते. खास करून अतिपूर्वी जो काही भाग आहे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीचा या भागांमध्ये तापमानात घट पाहायला भेटू शकते एकोणीस वीस तारखेनंतर, कारण या भागात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. आणि गारपीट होण्याची शक्यता जर आपण बघितली, सर्वात अधिक गारपीट होण्याची शक्यता वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा काही गावांमध्ये आपल्याला दिसत आहे. नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये अधिक शक्यता आपल्याला गारपिटीची दिसत आहे. वर्ध्याच्या भागातही गारपीट होऊ शकते. प जर आपण वर्ध्याचा भाग बघितला आणि त्याला साठून असलेला यवतमाळचा भाग बघितला तर या भागातही काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. नक्कीच आपण तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये याबद्दल अपडेट्स देणार आहोत. अमरावतीच्या भागातही काही प्र प्रमाणात पाऊस होण्याची आणि काही प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता आहे. अचलपूर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये, नागपूरला साठलेल्या भागांमध्ये काही प्रमाणात गारपीट होऊ शकते. अकोला, वाशिम, बुलढाणा या भागांमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. स्थानिक वातावरण अनुकूल असला तर याही भागांमध्ये काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. एकूण अधूनमधून या आठवड्यात विदर्भातील पूर्वी भागांमध्ये तापमान कमी होऊ शकते आणि संपूर्ण विदर्भामध्ये या आठवड्यात दिलासादायक बातमी म्हणजे पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. पण हा पाऊस सध्या शेतकऱ्यांसाठी हानिकारक आहे, कारण कुठल्या भागांमध्ये सध्या आताही पीक निघलेलं नाही आहे आणि नक्कीच आहे की या पावसामुळे आपल्याला पिकाचं नुकसान होताना दिसू शकते. सध्या गहू हा निघलेला नाही आहे काही भागांमध्ये आणि हरभरासुद्धा काही भागांमध्ये निघलेला नाही आहे. तर नक्कीच शेतकरी बांधव याचं तुम्ही उपाययोजना करा, कारण या पावसामुळे आलेलं पीक वाहून जाऊ शकते, आलेलं पीक खराब होऊ शकते. तर नक्कीच यावर तुम्ही उपाययोजना आतापासूनच करा. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.